आपण बघतोय सी एस टी रेल्वे स्टेशनवर सर्व मराठा बांधवांची ही गर्दी आहे. जवळजवळ साडेतीन कोटी मराठे आज मुंबईत दाखल झालेले आहे आणि सर्व पाऊस जोरात असल्यामुळे इथे जेवणाची व्यवस्था काही नाही आहे, स्वच्छताची व्यवस्था नाही आहे. इथंच सर्व काही आपल्याला बघायला मिळत आहेत. आपण जाणून घेणार आहोत की काय नेमकं या मराठ्यांच्या भावना आहेत आणि काय पद्धतीने यांचं हे. आपण आलेलो आहे सी एस टीला. आपण बघतोय मोठ्या प्रमाणामध्ये मराठ्यांची ही गर्दी झालेली आहे. साडेतीन कोटी मराठे आज सी एस टी रेल्वे स्टेशनला आपल्याला बघायला मिळत आहेत. आझाद मैदानामध्ये साडेतीन कोटी मराठे आहेत. मागं बघतोय आपण मुसळधार पाऊस चालू आहे. या पावसामध्ये अनेक मराठ्यांना चिखलामध्ये बसलेले होते. आता सध्या आपण पाठीमागं बघू शकतो जवळपास दीड ते दोन लाख मराठे हे रेल्वे स्टेशनच्या आश्रय घेऊन थांबलेले आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत कुठनं कुठनं बांधव आलेले आहेत आणि त्यांच्या काय भावना आहेत, कारण या पावसामध्ये अनेक मराठे हे बसलेले आहेत. आझाद मैदानात सुद्धा बसलेले होते आणि आता आपण मागच्या हे जे बांधव आहेत त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीच्या त्या काय नेमकं काय वाटतं तुम्हाला, किती वाजता आले, कधी आले तुम्ही इथं?
लातूरून आले. हा, आम्ही सकाळी आलो सात वाजता.
पाऊस चालू आहे जोरात मैदानात,
हा, पाऊस चालू आहे, पर आरक्षण दिल्याशिवाय आम्ही जाणार नाही.
पावसातच बसलो.
पावसात बसणार असंच.
काय वाटतं तुम्हाला, आरक्षण देईन का सरकार?
भेटणार, शंभर टक्के भेटणार.
पण येऊन आलेले आम्ही आता आरक्षण दिल्याशिवाय जाणार नाहीत, काय नाही. आम्ही सगळं पूर्ण तयारीने आलेलो आहे. जेवणाचा स- पूर्ण व्यवस्था केलेली आहे.
काय सांगाल की आता पावसात सुद्धा अनेक भाविक बसलेले, मराठा बसलेले,
सगळं सर्वांचं एकच मत आहे की आम्हाला आरक्षण पाहिजे, आरक्षण भेटल्याशिवाय जाणार नाही. आम्ही खूप दिवसापासून सत्तर वर्षापासून आम्ही आरक्षणाची मागणी करायलो, पण आम्हाला भेटेना. वेगवेगळ्या मार्गाने वेगवेगळ्या नेत्यानं आ, मार्गासाठी संघर्ष केला, पण कोणालाही मिळाले आणखीन दिलेलं नाही, काय नाही. आता मनोजदादा जंग जरांगे पाटलाच्या काळामध्ये भरपूर लोकांना आरक्षण मिळालं, त्यामध्ये आम्हालाही मिळालेलं आहे आणि आरक्षणाचा लाभसुद्धा चालू झालेला आहे.
असं मी Manohar Anandrao Patil, at post Mangrul, tehsil Ausa, district Latur, Maharashtra.
कुठून आले तुम्ही? कसे पायी पायी आले की गाडीवर आले?
मी स्वतः चलत आले माझ्या गावाहून आणि खास माझ्या अकरा कोटी मराठ्यांच्या आशीर्वादानं, माझ्या सर्व जाती धर्माच्या सर्व धर्म संभवाच्या आशीर्वादानं सहा कोटी मराठ्यांना, धनगर असो, लिंगायत असो, मुसलमान असो, माझ्या दादाचं एक प्रांजळ मत, सर्वांना मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे. आणि त्या नोंदी अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्यात. हैदराबाद गॅजेट लागू करून, सातारा गॅजेट, मुंबई गॅजेट हे सर्व लागू करून आम्हाला मराठा, कुणबी आणि क्षत्रिय एकच आहोत, तर आम्हाला अठ्ठावन्न लाखाच्या नोंदी आधारे सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करून शंभर टक्के आम्हाला मराठा आरक्षण दिलंच पाहिजे. आणि मी त्याच्याशिवाय इथून हलणार नाही. न खाता पिता उपास तापास आहे. तुम्ही आमचं चेकिंग करायचं असेल तर डॉक्टरला आणून तुम्ही चेक करता. प्रामाणिक सत्य अहिंसा शांतीचं आंदोलन आहे. आणि माझ्या मनोजदादानं पत्रकार परिषद घेऊन सांगितलेलं आहे की सरकार कितीही जरी आम्हाला डोचाचा प्रयत्न केला तर आम्ही खरोखर आम्ही भांडणं करणारे नाही, सत्य अहिंसा शांतीनं, जाळपोळ न करता, दगडफेक न करता शांती मार्गानं माझ्या राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या विचाराच्या, माझ्या शिवछत्रपती शिवरायांच्या विचाराने, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माझ्या संविधानाच्या विचाराने आम्ही जागरूक होऊन आमचं आंदोलन जसं माझा देश भारत देश स्वतंत्र झाला तसं त्याप्रमाणे ह्या असंख्य अशा ह्या राष्ट्राची साठी कुर्बानी देणारा, योगदान देणारा मराठा समाज, या मराठा समाजाला आपण आरक्षण द्यावं आणि खुशीनं द्यावं. मोदी साहेबांना, मी फडणवीस साहेबांना विनंती करतो की तुम्ही जास्त आमच्या ह्या मराठ्यांची, मराठा म्हणजे आज राष्ट्राचं एक खरोखर एक महत्त्वपूर्ण अंग आहे आणि मराठ्यामुळे या देशाला स्वातंत्र्य मिळालं, तरी या गोरगरिबावर तुम्ही अन्याय करू नका. गरजवंत मराठ्यांना आज तुम्हाला सांगतो, आज इतकी परिस्थिती बेकार आहे की आज यांना आरक्षण दिलं तरच हे आपल्या राष्ट्राचा सर्वांगीण विकास होईल आणि खरोखर ह्या जगाचं नेतृत्व कधी होईल? मराठ्यांना आरक्षण दिल्यावरच. म्हणून
तुम्ही किती दिवसापासून इकडे चालत आला दादा?
मी जवळजवळ आता पंधरा दिवसाच्या वरून झालं, मी मला गाडीमध्ये बसा म्हणतात, मी ब बसत नाही. माझं आंदोलन ज्यावेळेस मराठ्यांना आरक्षण मिळेल त्यावेळेस माझी दाढी कठीण आणि खरोखर मी त्यावेळेसच करणार आणि आरक्षण दिलंच पाहिजे. मी दादा ठिकाणाहून आम्ही आमचा विजय मिळून जाऊ, नाही तर आमचं बलिदान जरी झाले झालं तर चालेल, पण आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय जाणार नाही.
मी शंभर बांधवांनी आत्महत्या केल्यात, त्यांची शपथ घेऊन सांगतो की जोपर्यंत आम्हाला कुणबीतून नोंदी मिळणार नाहीत किंवा आमचं जे आरक्षण आहे हक्काचं ते मिळणार नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, माझी संबंध महाराष्ट्राला आणि या सरकारला विनंती आहे, आम्हाला अठ्ठ्याण्णव मार्क घेऊन आम्ही मूर्ख आहोत का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि पासष्ट बासष्टवाले हे कुठेतरी त्यांच्या व्यवसायामध्ये करिअरमध्ये यशस्वी होतात. हे सरकारला आणि सर्व संबंध महाराष्ट्राला सांगायचं आहे, आम्ही अठ्ठ्याण्णव घेऊन मूर्ख आहोत का, तर एक मराठा lakh Maratha. Thank you sir.
Gevra Gevra तालुका जिथं हाकेला हाणला का तो आमचा तालुका आहे गेवरा तालुका.
काय सांगाल, हाके तिथं येऊन आंदोलन करतायत आणि बीडचं जे राजकारण आहे गेवराईचं,
आमचं आमचं गेवरा गेवरा बीडचं जे राजकारण आहे का, पंडिताचं राजकारण आहे, पूर्ण समाज सर्व समाजाला सोबत घेऊन चाललेलं ते पंडित. हाके हा काय करतो, गेवरा बीडमध्ये येऊन समाजामध्ये सामाजिक सलोखा बिघडवण्याचं काम करतो हाके.
काय सांगाल तुम्हाला आता बीडवरनं तुम्ही एवढ्या लांब आले आहेत आरक्षणासाठी, दादांच्या मागं तुमचा पूर्ण जिल्हा सध्या बघितलं तर आरक्षण भेटेल का?
आरक्षण भेटन आरक्ष तुमच्यामधून तुमच्या माध्यमातून आमच्या सरकारला एक विनंती आहे की त्यांनी आम्हाला आमचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावा. दादा जोपर्यंत उपोषणस्थळी आहेत तोपर्यंत आमचा संपूर्ण समाज इथं मुंबई सोडणार नाहीत. आम्ही आम्ही त्या पूर्ण तयारीनिशी इथं मुंबईमध्ये आलेलो आहेत. आमचे.
कुठून आलात तुम्ही?
आम्ही बी गेवराई, बीड जिल्हा गेवराई तालुक्यातूनच आलेलो इथं.
काय सांगाल तुम्ही दादासोबत एवढ्या लांब आले आता सध्या,
आम्ही आलो तर आमच्या हक्काच्या आरक्षणासाठी. आमची एकच इच्छा आहे की सरकारने आमचं अंत पाहू नये, आम्हाला आरक्षण मान्य करून द्यावा.
बाकी सुविधा वगैरे दिल्या आहे का सरकारने, जसं स्वच्छता वगैरे म्हटलं?
स्वच्छता सरकारची आम्हाला कुठलीही सुविधा नाही. आम्ही आमचं सर्व स्वतः सोबत घेऊन आलेलो आहेत. सरकारने आम्हाला कुठंतरी बनवायचं फक्त साधन निर्माण करून द्यावा.
कुठून आलात?
आम्ही मावळ, पुणे जिल्हा.
काय वाटतं तुम्हाला की आरक्षण भेटेल?
हा आरक्षण भेटायलाच पाहिजे, सर्वांच्या हक्काचं आहे. स मराठवाडा असेल, विदर्भ असेल, पश्चिम मराठा असेल, सर्व महाराष्ट्रातल्या मराठा बांधवांना आरक्षणाची गरज आहे. गरीब गरीब मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे. त्यासाठी आम्ही या ठिकाणी मनोजदादांना सपोर्ट करण्यासाठी आझाद मैदानावर आलेलो आहोत.
काय वाटतं तुम्हाला की आता सरकार दखल घेईल का? कारण की एवढ्या पावसात सुद्धा तुम्ही बसलेले आहेत सर्वजण आणि याची म्हणजे आता जी सुविधा आहे, बरेच जण म्हणतात की सुविधा नाही आहे, जेवणाची सुविधा नाही आहे, स्वच्छतेची सुविधा.
हा आजूबाजूला बहुतेक हॉटेल किंवा इथे स्वयंपाक करायला काहीतरी बंदी घातलेली आहे वाटतं. आजूबाजूला हॉटेल सगळे बंद केलेले आहेत. थोडी जेवणाची व्यवस्था कमी होती. बाहेर पाऊस चालू आहे, काही व्यवस्था नाही बसण्याची तिथं पण आझाद मैदानावर, म्हणून सगळेजण इथं रेल्वे स्टेशनला बसलेत.
काय सांगाल?
एक मराठा लाख मराठा.
एक मराठा लाख मराठा.
आम्ही बीडवरून आलेलो आहोत. आरक्षण हे आमच्या हक्काचं आहे. गेल्या तीस ते चाळीस वर्षापासून आम्हाला हे आरक्षण मिळत नाही आहे आणि आमच्या बरोबरीनं आमच्या गावामध्ये जो इतर समाज राहतो, जे की माळी आहे, धनगर आहे, साळी आहे हे आणि वंजारी आहे, आमच्या सर्वांचे कामधंदे, सर्वांचा धंदा हा एक शेतीचा आहे, पण ते आमच्या पुढे गेलेले आहेत. त्याचं कारण आहे आरक्षण. आणि आमचे सगळे पोरं मुलं हे सगळे पाठीमागे राहिलेले आहेत. त्याच्यामुळं आम्हाला त्यांच्या बरोबरीने येण्यासाठी आम्हाला आरक्षणाची गरज आहे. नाही तर आमचं काही खरं नाही, आमच्या मुलाबाळाचं काही खरं नाही, ते फार रसातळाला गेलेले आहेत. तर आम्हाला आरक्षण हे दिलंच पाहिजे. जर देत नसतील तर आम्ही ही मुंबई सोडणार नाही. जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही. आम्ही दादाच्या बरोबर राहणार आहोत.
काय सांगाल दादा, कुठून आलं?
आम्ही मावळमधून आलेलो आहे. गरीब आणि गरजवंत मराठ्यांना आरक्षण मिळण्यासाठी आम्ही सर्वजण इथे मनोजदादांना सपोर्ट करण्यासाठी आलेलो आहोत. काल रात्रीसुद्धा बराच उशीर झाला, पण आम्ही रात्री तीन वाजेपर्यंत सगळेजण थांबलो, पण पुन्हा सकाळी इथे अकरा वाजता पोहोचलो आहे.
काय सांगाल?
नमस्ते. सोलापूर जिल्हा, मोहोळ तालुका, एकुर्गे गाव. पहिल्या दिवशी आझाद मैदान आम्ही तीन दिवस झालं इथं येऊन. पहिलं माती लावली आझाद मैदानाच्या कपाळाची माती लावली आम्ही इथं आल्या आल्या. ज्या अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या त्या त्या नोंदी क्लिअर झाल्या पाहिजे. हैदराबाद ग्रॅज्युएट, शिंदे समिती, सातारा, हे सगळं न्याय भेटला पाहिजे. जोपर्यंत दादा इथं आहे तोपर्यंत आम्ही इथं कंटिन्यू.
काय सांगाल आता, तुमच्याही नोंदी भेटली का नाही भेटली?
माझी स्वतःची सापडलेली आहे, माझ्या स्वतःची नोंद सापडलेली आहे, पण तरी पण या बाकीच्या सर्व बांधवाच्या सापडल्या पाहिजे.
अहिल्यानगर जिल्हा, शेवगाव तालुका.
अहिल्यानगरमधून आले. काय वाटतं तुम्हाला, काय आरक्षण भेटेल का नाही भेटणार?
आरक्षण तर घेऊनच जाणार आहे आम्ही, त्याच्यासाठी चाललेलो आहे इथं.
काय आता सध्या मागणी काय वाटते इथं सध्या?
मागणी आता जरांगे पाटलांनी सांगितलं, सगळे सोयऱ्याची मागणी आमची, त्याच्यासाठी आम्ही इथं जरांगे पाटलाचा आदेश देईपर्यंत आम्ही मुंबईत इथं.
आणि आता जोरदार पाऊस येतोय, पावसात सुद्धा अनेक लोक येऊ लागलेले आहेत.
आम्ही खेड्या खेड्या खेड्यापाड्यातून आलेलो इथं, त्यामुळे आम्ही पावसाला वाऱ्याला वावदाला घाबरणारे माणसं नाही इथं.
सरकारने कुठल्याही प्रकारची व्यवस्था केलेली नाही आहे, कुठल्याही प्रकारची राहण्याची व्यवस्था नाही आहे, टॉयलेटची व्यवस्था नाही आहे, बाथरूमची व्यवस्था नाही आहे, पिण्याच्या पाण्याची सुद्धा व्यवस्था सरकारने कुठल्याच प्रकारे केलेली नाही आहे. त्याच्यामुळे सरकारचा आम्ही एक पहिले निषेध व्यक्त करतो त्याच्याबद्दल.
पावसाच्या पासून.
हां?